गुरु श्री रामानंद महाराज आणि राजयोगी गजानन महाराज यांचं स्मरण करून मी माझ्या पदाचं विवेचन सुरू करते. श्री गजानन महाराजांचे पद आहे पद क्रमांक त्र्याऐंशी. दत्त दया घनारे भजमना दत्त दया घनारे, भक्तवत्सल प्रभू भक्ताभिमानी गर्जती सहा चारी रे, भवपरतिरी पाववी सहज देऊनी निज बोधरे, रामावधूत सद्गुरुचरणी लीन गजाननारे. दत्त घया दया घनारे भजमना दत्त दया घनारे. हे मना तू दत्त दयाघन भज, म्हणजे तू कायेने वाचेने आणि मनाने तू दत्त दत्त असे स्मरण कर, त्याचे भजन कर. तो दत्तप्रभू दयाघन म्हणजेच दयेचा करुणेचा सागर आहे. जसा आकाशात पाण्याने भरलेला काळभोर ढग, तसाच माझा दत्तप्रभू प्रेमाने दयेने भरलेला आहे. त्याचं तू भजन कर, त्याची तू भक्ती कर, तू त्याला सोडून इतरत्र कुठंही भटकू नको. माझा हा दत्त भक्तवत्सल आहे. निजभक्तांवर आई इतकेच प्रेम करणारा आहे. जसं की तान्हे बाळ सोडून आई कुठेही जात नाही, त्या बाळाचे लढीबाळपणे प्रेम करून लाड करून त्याच्यावर पूर्ण मोहित होऊन आपले सारे प्रेम वात्सल्याचा प्रेमाचा वर्षाव करत असते. त्याचप्रमाणे दत्तप्रभू आपल्या भक्तांवर वात्सल्य प्रेमाचा वर्षाव करतो. असे चारी वेद सहा शास्त्रे हे गर्जन करून सांगतायत, माझा दत्तप्रभू भक्तवत्सल भक्ताभिमानी आहे. एखाद्या शिष्याने गुरुवर विश्वास ठेवून ते सांगतील तसं राहिले तर त्या गुरूंना शिष्याचा अभिमान वाटतो. तसेच हा माझा दत्तभक्त दत्त आपल्या निजभक्तांवर भक्ताभिमानी होतो. प्रेमामृताने भरलेला हा प्रेमळ दत्त दयाघन दयारसाने परिपूर्ण परमात्मा विश्वरूप चराचरात ओतप्रेत भरलेला आहे. हे मना तू असे दत्त दयाघना रूप स्मरण कर. भवपर तिरी पाववी सहज देऊनी निजबोध. या भवभय संसार सागरातून निजबोध देऊन सहज पैलतिरी नेणारा माझा दत्त दयाघन भज. संसार सागरात राहून दृष्टीने जे दिसत नाही ते खरे आहे हे समजून सुखदुःखाला कवटाळून संसारात रममाण होणाऱ्या मनुष्याने जर दत्तभजन करून गुरुकडून निजबोध आत्मबोध करून दत्त दत्त नामस्मरण करून तूच दत्त तूच आत्मस्वरूपच दत्तच असे आत्मबोध करणाऱ्या गुरुवर पूर्ण श्रद्धा ठेवून हा भव पैलतिरी सहज पार करतो. म्हणून हे म्हणा तू नित्य नित्य हा दत्त दयाघन भज, त्याचे भजन कर, त्याचे स्मरण कर. असा हा रामा रामावधूताच्या चरणी लीन असणारा गजानन तुला पुन्हा पुन्हा सांगतो आहे की दत्त दयाघना भजरे मना दत्त दयाघना भजरे. श्री गुरुदेव दत्त.